हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे. माझ्या या लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या केसायला मी कोणती मेहंदी लावते ते बघू शकता. माझ्या केसायला मी दोन मेहंदी लावते, हे ब्राऊन आहे ना ब्लॅक आहे. हे मेहंदी मी लावत असते माझ्या केसायला आणि हे मेहंदी लावल्यानंतर मी पाच महिने मेहंदी लावत नसते. म्हणजे हे मे मेहंदी लावल्यानंतर आपली पाच महिने आपल्याला मेहंदी लावायची गरज नाही, ही शंभर टक्के गॅरंटी. आणि मिक्स करून ला, मी जसं तुम्हाला सांगते ना तशा प्रकारे तुम्ही जर लावली तर एकदम भारी कलर येणार. तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब नाही केली असेल तर प्लीज प्लीज ती करून घ्या, ती विनामूल्य आहे. चला मग मी मेहंदी कशी तयार करते हे तुम्हाला दाखवते. वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. पण सर्वात फर्स्ट गोष्ट सांगते तुम्हाला, व्हिडिओ स्किप न करता बघा. चला मग
इथं टोपामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मी दोन चम्मच पत्ती टाकणार आहे. तुमच्याकडे जे चहापत्ती अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता.
याच्यामध्ये मी टाकणार आहे कढीपत्ता.
आणि त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकणार आहे.
जर तुमच्याकडे तुळशीचे पानं असले तर तुम्ही तुळशीचे पानं पण टाकू शकता.
तुमच्याकडे जर तुळशीचे पानं असले तर ते बी तुम्ही टाकू शकता. छानपैकी मस्त याला मी मिक्स करून उकळी आणणार आहे एक.
छानपैकी मस्त ही आपली पत्ती आहे, चहापत्ती कढीपत्ता हे छानपैकी आपल्याला शिजू द्यायचा आहे.
बघू शकता अशा प्रकारे मी मिक्स करत आहे.
तुम्ही बघू शकता छानपैकी आपल्याला उकळी आलेली आहे, बघू शकता.
अशा प्रकारे जर तुम्ही मेहंदी लावली ना तर खरंच तुम्हाला सांगते की पा पाच महिने मेहंदी लावायची गरजच पडणार नाही.
हे आपल्याला आता एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे.
बघू शकता छानपैकी शिजलेला आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. छानपैकी मी ग्लासमध्ये गाळून घेतलेलं आहे आणि हे थंड करून आपल्याला मेहंदीमध्ये टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी ग्लासमध्ये गाळून घेतलेले आहे.
बघू शकता इथे मी निशाच्या दोन पुड्या घेतल्या आहे आणि एक बाउल घेतलेले आहे.
इथं बघू शकता एक बाऊल घेतलेला आहे. निशाच्या दोन पुड्या आहेत, एक ब्लॅक आहे एक ब्राऊन आहे. बघू शकता मी इथं ब्लॅक आधी टाकणार आहे. बघू शकता तुम्ही. बघू शकता इथे दोन्ही पुड्या मी टाकून घेतलेल्या आहे. याला आधी मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे.
बघू शकता. तर मी याला छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे.
मिक्स केल्यानंतर जे आपण पाणी केलं ना मी ते थंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून मस्त आपल्या मेहंदीमध्ये टाकणार आहे. बघू शकता तुम्ही थोडं थोडं करून टाका. एक खट्टा जर टाकलं तर आपली मेहंदी पातळ व्हायची शक्यता असते, म्हणून आपल्याला पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मेहंदी मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
मी माझ्या डोक्याला मेहंदी लावते तर पाच महिने खरंच मला मेहंदी लावायची गरज नसते. आणि तुम्हाला या मेहंदीचा रिझल्ट पण मी आजच दाखवेल. आणि जर तुम्ही तुम्हाला ॲलर्जी असेल मेहंदीची तर तुम्ही शॅम्पूनं धुतलीच चालते, नाहीतर आपल्याला केस फक्त पाण्याने धुवायचे आहेत. मेहंदी लावल्यानंतर आपल्याला अर्धा घंटा ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाण्याने धुवून काढायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मेहंदी भिजून घ्यायची आहे. आणि मेहंदी भिजवल्यानंतर हे मी दहा मिनटं एक साईडला ठेवणार आहे झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता आत्ताच किती कलर आलेला आहे तो.
शकता अशा प्रकारे आपल्याला मेहंदी भिजवायची आहे आणि पाणी आपलं बघू शकता किती उरलेलं आहे.
मी मेहंदी तर हाताने भिजवली नाही तरी पण बघू शकता तुम्ही एवढं पाणी उरलेलं आहे. जर आपल्याला परत जर लागलं तर आपण टाकू,
आणि हे मेहंदी मी अशी भिजून दहा मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे.
पण माझा विचार आहे एवढीच घट्ट मेहंदी काढा, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही.
बघू शकता याच्यात काही का तुम्ही बघू शकता मी हाताने मेहंदी भिजवली नाही तरी पण कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे.
तुम्ही बघू शकता मी बोटाने मेहंदी भिजवली नाही तरी बोट आपले किती लाल झालेले आहे.
चला मग दहा मिनिटं अशी मी हे झाकून ठेवणार आहे.
सर्व केस मी छानपैकी कंगव्याच्या साहाय्याने विचरून घेतलेले आहेत आणि मेहंदी मी हे हातानंच लावणार आहे. बघू शकता दहा मिनिटानंतर आपली मेहंदी छानपैकी भिजलेली आहे. मंदातली एक आपल्याला मंदातली लट घ्यायची आहे, बघू शकता. एक राईट साईडली एक लेफ्ट साईडच्या अशा लट घ्यायच्या आहेत, बघू शकता. हाताच्या साहाय्याने जर आपण मेहंदी लावली ना अप्रतिम लागते. जर तुमच्याकडे कोणी लावायला नसेल तर तुम्ही हाताने लावा, नाही तर तुम्ही हँड ग्लोव्स पण घालू शकता. मार्केटमध्ये अवेलेबल असतात ते प्लास्टिकचे, ते पण तुम्ही घालू शकता. पण मी इथं काही घालत नसते, मला एवढी त्याची सवय नाही आहे. मी बघू शकता अशा प्रकारे एका लटीला मस्त आतून बाहेरून मस्त अशी त्याला मेहंदी लावून घेतलेली आहे. इथं मी कोणतीच क्लिप न लावता आंबाडा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे मी फर्स्ट लट राऊंड शेपमध्ये करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला थोडीशी मेहंदी लावणार आहे मी. दुसरी लट बघू शकता. छानपैकी मसाज करू करू आपल्याला मेहंदी लावायची आहे. आपल्याला आपल्या हातानं जिथपर्यंत आपल्याला दिसते तिथपर्यंत आपल्याला मेहंदी लावायचीच आहे.
बघू शकता अशा प्रकारे मी या लटीला पण मेहंदी लावलेली आहे आणि छानपैकी आपल्याला हिला आंबाड्याला असं गोल करून अशी याच्यामध्ये टोचून द्यायचे. परत त्याला आपल्याला थोडीशी मेहंदी लावायची आहे की आपला आंबाडा सुटला नाही पाहिजे म्हणून. एक राईट साईडची घेतली की एक लेफ्ट साईडची घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपला आंबाडा मोठा होत होत चाललेला आहे. जशी जशी आपण लट घेणार आहे तसा तसा आपला आंबाडा वर चाललेला आहे, तरी पण सुटत नाही. बघू शकता तुम्ही, याला मी कोणती पण क्लिप न वापरलेली आहे. आणि अशाच प्रकारे मी माझ्या स्वतःच्याच हाताने मी मेहंदी लावत असते. ते म्हण तुम्ही ऐकलीच असेल की काय म्हणतात, हाताला म्हणतात कर आणि पोटाला म्हणतात खाय. म्हणून याचा अर्थ असा असेल, मी असा सांगते माझ्या विचारानं, तुम्ही क काय विचार करताय का या म्हणीचा, हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हा याचा अर्थ मी माझ्या विचाराने असा आहे, हाताला म्हणायचं कर, पोटाला म्हणायचं खाय, म्हणजे आपणच करायचं आपणच खायचं. म्हणजे कोण देईल कधी काय कधी, तोपर्यंत भूक पण लागते, हे पण होते. म्हणून माझा असा एक विचार आहे की स्वतःच्या हातानं जे केलेलं आहे ते कसं पण हो, पण आपण पटकन घेऊन पटकन खाऊ शकतो असं आहे. आता या माझा विचार एक असा आहे, कोण मेहंदी लावायला येईल कधी, कोणाला बोलणार कधी, या मेहंदी लावून द्या, मेहंदी लावून, त्याच्यापेक्षा आपल्या हातानं जसं लावता येते तसं इथं मी मेहंदी लावून घेते. पण मला ते एक मी जे मेहंदी लावते त्याच्यात मला काही वाटत नाही असं की बरोबर नाही लावली, तर माझ्या हिशोबाने मी लावतेच बरोबर. आरशात बघू बघू मी बरोबरच मेहंदी लावायचा प्रयत्न करते. आणि माझ्या केसाला मी मेहंदी मीच लावते. माझं लग्न झालं तरीपासून माझ्या केसाला मेहंदी मीच लावते. बघू शकता अशा प्रकारे.
बघू शकता आंबाडा किती छान आपला मोठा मोठा होत होत चालला. आता मागचे केसही मी दोन भागामध्ये डिवाईड करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे जिथपर्यंत तुम्हाला दिसते तिथपर्यंत तुम्ही मेहंदी छानपैकी लावा. बघू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे मी सर्व केसायला मस्त मेहंदी लावून घेणार आहे. आणि ही मेहंदी लावण्या लावल्यानंतर एक घंटा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्हाला एलर्जी असेल तर तुम्ही शॅम्पून धुवू शकता. जर तुम्हाला एलर्जी नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने धुवा आणि ते बी थंड पाण्याने, आणि एकदम भारी कलर येते. जे जे मी सांगितलं आहे ते तुम्ही नक्की फॉलो केलं ना कलर आल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला दाखवते पण रिव्ह्यू पण दाखवते. आज फक्त मी पाण्यानेच केस धुणार आहे, उद्या मी शॅम्पूने केस धुणार आहे. बघू शकता सर्व केसाला मेहंदी अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडा बी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता असेच घरगुती मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत असते. आणि जे आपल्या चेहऱ्यावर आलेलं आहे मेहंदीचे डाग ते मस्त ओढणीला थोडंसं पाणी लावून मस्त पुसून घ्या. बघू शकता अशा प्रकारे माझ्या केसाचं बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे आणि एकदम सिल्की सिल्की झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच छान छान माझी व्हिडिओ बघत राहा. बघू शकता तुम्ही. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहायला आवडेल हे पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय.